च्या अनुषंगाने आज तालुकाभरातून बरेचसे शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. गुंज बुद्रुक येथील संपूर्ण शेतकरी बांधव या ठिकाणी सकाळपासून उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विम्याच्या बाबतीत प्रश्न असे आहेत की स्टँडिंग क्रॉप, प्री हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंगच्या ज्या तक्रारी शेतकऱ्यांनी नोंदवल्या होत्या त्याच्या बाबतीतला मिळणारा परतावा हा नुकसानीच्या प्रमाणात कमी असल्याचे मना शेतकऱ्यांचे आक्षेप होते आणि ते आहेतच. मुळात या तक्रारी ज्या आहेत त्या प्रॉपर होत्या, त्याच्यात कुठेही शेतकऱ्यांनी चुका केलेल्या नाहीत, परंतु मिळणारं जे नुकसान आहे ते मात्र झालेल्या नुकसानीत आणि मिळणाऱ्या नुकसानीत फार मोठी तफावत आहे. ही तफावत आजही आमच्या मनात शंका घेऊन आहे. आज संबंधित तालुका कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी आज आंदोलन ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या शंकाचं समाधान तात्पुरतं झालेलं आहे, परंतु याच प्रश्नाला घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि विमा कंपनी आणि एसओ ऑफिस यांच्या संयुक्त बैठक आपण आयोजित केलेली आहे. त्याचं देखील पत्र घेऊन आज पुढच्या बैठकीत राहिलेले विषय आणि शेतकऱ्यांच्या संबंधित इतर जे विषय आहेत, जे अनुदानाचे असतील, ई केवायसीचे असतील, ई पीक पाहणीचे विषय आहेत, या संबंधित तहसीलदार मॅडम यांना आपण पुढच्या एक दोन दिवसातच लगेच तातडीने विविध विषयावरचं निवेदन देणार आहोत. आजचा जो विषय होता विम्याच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या बैठकी जिल्हाधिकारी साहेबांसोबत बैठक लावण्याचं कबूल तालुका कृषी अधिकाऱ्यामार्फत आणि एसओ ऑफिस मार्फत आपला पत्र मिळालेलं आहे. उर्वरित ज्या गोष्टी आहेत त्या आपण जिल्हाधिकारी साहेबांसोबतच कडीला लावू. आता जे पत्र आपल्या हातात मिळालेलं आहे त्या पत्रामध्ये तसा स्पष्ट उल्लेख आहे.